हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 5 एप्रिल वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पापमोचनी एकादशी. वर्षातून एकूण 24 एकादशी येत असतात आणि महिन्यातून 2 एकादशी येत असतात. तर बघा, प्रत्येक एकादशीचं महत्व हे वेगवेगळं असतं आणि या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि एकादशी हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो. तर या दिवशी उपवास सुद्धा केला जातो आणि पापमोचनी या शब्दाचा अर्थच असा आहे की आपल्या हातून कळत न कळत काही घडलेली पापं असतील तर त्यातनं मुक्त व्हावं यासाठी हे व्रत केलं जातं आणि हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. म्हणूनच आपल्याला एकादशीच्या दिवशी व्रत हे आवर्जून करायचं आहे. तर पहा, फाल्गुन मास हा सुरू आहे आणि हिंदू वर्षातील शेवटची एकादशी आहे. जुनं वर्ष संपून नवीन वर्ष सुरू होण्याआधी आजवर झालेल्या पापांचा नाश होऊन नवीन वर्षाकडे सकारात्मकतेने वाटचाल व्हावी यासाठी एकादशीचं महत्त्व हे सांगितलं जातं आणि त्या दृष्टीने या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे सर्व पापातून, त्रासातून आणि वाईट कर्मातून आपली मुक्ती होईल आणि त्यासोबतच 7 पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला भरभरून यश मिळेल. त्यासोबतच आयुष्यातील सर्व अडचणी या सुद्धा दूर होतील. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला उद्या शुक्रवारी करायचा आहे. उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी स्नान करणार आहात त्याच वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एकादशी ही तिथी आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते आणि या दिवशी दान आणि स्नान या दोन्ही गोष्टींना विशेष महत्त्व असतं. त्यासोबतच भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची पूजा सुद्धा करणारा तितकंच महत्त्व असतं. तर पहा, आपल्याला हा उपाय या दिवशी का करायचा आहे? तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं असतं आणि पापमोचनी या एकादशीचं महत्त्व सुद्धा सर्व वाईट कर्मातून आणि सर्व वाईट पापातून आपल्याला मुक्तता मिळावी, त्यासोबतच आपल्याकडनं कळत न कळत काही वाईट गोष्टी घडलेल्या असतील, काही पापा हातून आपल्या घडलेली असतील तर अशा या वाईट कर्मांचा आणि पापांचा या दिवशी व्रत केल्यामुळे नाश होत असतो आणि त्यासोबतच या सर्व वाईट कर्मातून आणि पापातून मुक्तता व्हावी आणि त्यासोबतच एखाद्या गोष्टीचा जर त्रास होत असेल, एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल किंवा शत्रू पीडा असेल, करणी बाधा जर आपल्यावरती झाली असेल, काही नजरदोष आपल्याला लागलेले असतील किंवा अशा कोणत्याही प्रकारच्या बाधा असतील तर या सर्व बाधातून किंवा त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल आणि तुमच्या या कामामध्ये वारंवार संकट अडचण येत असतील तर या सर्व गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला हा उपाय नक्कीच उद्या पापमोचनी एकादशीला करायचा आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी सुद्धा चालेल. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या बेडवरती उठल्याबरोबर दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर उठायचं आहे आणि यानंतर आपल्याला पुढच्या कामांना सुरुवात करायची आहे. आंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे. थंड जर तुम्हाला घेता आलं तर तुम्ही आवर्जून घ्या आणि थंड पाण्याने स्नान करा, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर गरम पाणी घेतलं तरीही चालेल. या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे पंचामृत. पंचामृत एकादशीला टाकून जर आपण स्नान केलं तर त्यामुळे अगदी चमचाभर तुम्हाला जे पंचामृत आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि यासोबतच तुळशीचं एक पान सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. एकादशी तिथीला तुळशीच्या पानां ही जी आहे तर ती तोडली जात नाही, त्यामुळे खाली पडलेलं पान असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते आजच जर तुम्हाला तोडायचं असेल तर ते तुम्हाला आज तोडून ठेवायचं आहे. यानंतर तुळशीचं पान तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि यासोबतच चिमूटभर हळद सुद्धा पाण्यामध्ये टाकायची आहे, कारण हळदीचा संबंध हा शुक्र ग्रहाशी येतो आणि शुक्रवारी एकादशी आलेली आहे, त्यामुळे या दिवशी जर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाकली तर आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा मजबूत होत असतो आणि शुक्र ग्रहाशी संबंधित तुमच्या कुंडलीमध्ये जर काही दोष असतील तर ते सुद्धा संपूर्णपणे दूर होत असतात. तर बघा, शुक्र ग्रह आपला जर मजबूत असेल तर आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते आणि त्यामुळे सर्व पैशांच्या अडचणी या सुद्धा दूर होत असतात आणि त्यासोबतच घरातलं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा घरातनं निघून जाते. त्यामुळे चिमूटभर हळद सुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र दोनपैकी तुमच्याकडे जे असेल ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गोमूत्र सुद्धा गंगाजला इतकंच पवित्र आहे आणि हे सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमच्या हातून कितीही मोठी पापं घडली असतील, वाईट कर्म तुमच्याकडनं जर झालेली असतील तर त्यातून तुमची नक्कीच मुक्तता होईल. तर तुळशीपत्र टाकल्यामुळे तुमच्या संपूर्ण शरीराचं शुद्धीकरण होईल आणि त्यासोबतच पंचामृत टाकल्यामुळे सुद्धा तुमच्या संपूर्ण शरीराचं शुद्धीकरण होत असतं आणि आपल्या हातून कळत न कळत काही वाईट कर्म पाप झालेली असेल तर त्या त्रासातनं सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. शत्रू पीडा असेल तर ती सुद्धा दूर होते, गरिबी दरिद्री ही सुद्धा नष्ट होते आणि म्हणूनच तुम्हाला उद्या हा उपाय पापमोचनी एकादशीला करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेल्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या दोन्हीपैकी एका मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि जेणेकरून तुमचे सगळे पाप आंघोळीसोबत धुतले जातील आणि आंघोळीच्या पाण्यासोबत ते सर्व नष्ट होतील. तुमचं शरीर हे संपूर्ण शुद्ध होईल आणि त्यासोबतच 2 मंत्रांचा जर तुम्ही जप केला तर अतिशय उत्तम. जो मंत्र तुम्हाला सोपा वाटेल त्या मंत्राचा जप करत तुम्ही आंघोळ हे करू शकता. आणि स्नान झाल्यानंतर तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची विधिवत पंचोपचारे पूजा करायची आहे. भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या बाळकृष्णाची मूर्ती असते, ते भगवान विष्णूंचं रूपच आहे, त्यामुळे त्यांची तुम्हाला अभिषेक घालून विधिवत पंचोपचारे पूजाही करायची आहे आणि तुळशीपत्र सुद्धा तुम्हाला आवर्जून अर्पण करायचं आहे. भगवान श्री हरिविष्णूंना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये भगवान श्री हरिविष्णूंना तुळशीपत्र अर्पण केलं जातं ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठेही जात नाही आणि त्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते, त्यामुळे घरातली गरिबी दरिद्री ही सुद्धा घरातनं बाहेर निघून जाते. त्यासोबतच उद्या पिवळ्या रंगाचं फूल सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तुळशीपत्रासोबतच एक पिवळ्या रंगाचं फूल सुद्धा तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंना आणि तुळशीला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि यासोबतच प्रत्येक एकादशीला तुम्हाला एक अतिशय प्रभावी सेवा सुद्धा मी नेहमी शेअर करत असते. तर एकादशीच्या दिवशी तुम्हाला संक्षिप्त भागवत पारायण जे दिंडोरी प्रणित मार्गाचं आहे त्याचं पारायण सुद्धा तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे तुमचा कितीही मोठा प्रखर पितृदोष असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचे दोष असतील तर त्यामुळे हे सर्व संपूर्णपणे दूर व्हायला नक्कीच मदत होत असते. शक्य असेल तर तुम्ही हे पारायण उद्याच्या दिवशी नक्की करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.